श्रम साफल्य शिक्षण प्रसारक मंडळाच्या श्री सुमंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आषाढी एकादशी निमित्त मंगळवार दिनांक 16/7/2024 रोजी विद्यार्थ्यांनी दिंडी काढली होती. वारकऱ्यांची वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांनी सकाळी 9 वाजता विठोबा रखुमाई ज्ञानबा तुकाराम च्या गजरात दिंडीला सुरुवात केली. तुळशी वृंदावन डोक्यावर घेतलेल्या विद्यार्थिनींनी रिंगण करून विठ्ठल नामाचा जयघोष केला. या वारीतून विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण व पर्यावरण संवर्धन तसेच व्यसनमुक्तीचाही संदेश दिला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष बाबाजी शेठ ठाकूर, सचिव श्री कैलासदादा ठाकूर व ग्रामस्थ उपस्थित होते. या आषाढी वारीचे आयोजन प्राचार्य श्री सोमवंशी SS, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले होते.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, दुःखी संसाराची तोडून या गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडे तारिकामे भाकरीचे ताट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून या गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, दुःखी संसाराची तोडून या गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.